आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी पद्माकर कुलकर्णी. ठळक घडामोडी. कोणताही कर आणि दरवाढ नसलेला अर्थसंकल्प सोलापूर महापालिकेच्या उपसमितीत मंजूर. सोलापूरसह राज्यातील पंधरा साखर कारखान्यांवर आरआरसीनुसार कारवाईचे आदेश. उन्हाळ्याची सुट्टी आणि प्रवाशांची गर्दी लक्षात घेऊन मध्य रेल्वेकडून विशेष उन्हाळी गाड्या धावणार. आणि आयसी आयपीएलच्या वीस षटकांच्या क्रिकेट सामन्यात लखनौचा हैदराबाद संघावर पाच गडी राखून विजय. आता घडामोडी विस्तारानं. सोलापूर महानगरपालिकेचा या वर्षाचा अर्थसंकल्प पालिकेच्या उपसमितीत काल मंजूर करण्यात आला. यात कोणत्याही प्रकारची कर आणि दरवाढ नाही, अशी माहिती आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिली. एकूण अर्थसंकल्प हा एक हजार दोनशे त्र्याण्णव कोटी तीस लाख तेरा हजार चारशे एक रुपयांचा आहे. यात महसुली जमा सातशे त्र्याहत्तर कोटी सोळा लाख रुपये तर अनुदान चारशे तेवीस कोटी असून सत्त्याण्णव कोटी रुपये कर्ज जमा आहे. याबरोबरच परिवहन उपक्रमाचा यंदाच्या आर्थिक वर्षाचा पंचावन्न कोटी ब्याण्णव लाख रुपयांच्या प्रशासकीय अंदाजपत्रकाला उपसमितीने मान्यता दिली आहे. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, मुख्य लेखापाल डॉक्टर रत्नराज जवळगेकर उपस्थित होते. महसुली उत्पन्न वाढवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी यावेळी सांगितलं. तर महानगरपालिकेतल्या शाळांमधील मुलांना इंग्रजीचं चांगलं शिक्षण मिळावं यासाठी सीबीएसईच्या धर्तीवर शहरात दोन इंग्रजी माध्यमांच्या शाळा सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यासाठी एक कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे, असंही आयुक्तांनी सांगितलं आहे. सरलेल्या हंगामात तोडणी केलेल्या ऊसाचे एफआरपी प्रमाणे तीनशे बहात्तर कोटी एकसष्ट लाख अठ्ठावीस हजार रुपये थकवल्यानं सोलापूरसह राज्यातल्या पंधरा साखर कारखान्यांवर आरआरसीनुसार कारवाईचे आदेश देण्यात आल्याची माहिती साखर आयुक्त सिद्धाराम सालीमठ यांनी दिली. सोलापूरसह धाराशिव, अहिल्यानगर, सातारा तसंच छत्रपती संभाजीनगरमधल्या पंधरा साखर कारखान्यांचा समावेश असून त्यात सोलापूर जिल्ह्यातील नऊ साखर कारखान्यांचा समावेश आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार तहसीलदार यांच्याकडून ही कारवाई केली जाणार आहे, अशी माहितीही सालीमठ यांनी दिली. उन्हाळ्याची सुट्टी आणि प्रवाशांची वाढती गर्दी लक्षात घेऊन मध्य रेल्वेच्या सोलापूर विभागाकडून कलबुर्गी ते दौंड दरम्यान गुरुवार आणि रविवार वगळता आठवड्यातून पाच दिवस एकशे ऐंशी उन्हाळी विशेष गाड्या धावणार आहेत. तर मुंबई ते नांदेड दरम्यान चोवीस उन्हाळी विशेष गाड्या चालवण्याचा निर्णय घेतला आहे. तसंच मुंबई कन्याकुमारी आणि मुंबई चेन्नई या बत्तीस उन्हाळी विशेष गाड्या धावणार आहेत. मुंबई ते नांदेड ही विशेष गाडी सोलापूर विभागातील कुर्डवाडी आणि लातूर इथं थांबणार आहेत. या सर्व गाड्या येत्या नऊ एप्रिलपासून ते पंचवीस जूनपर्यंत धावतील, अशी माहिती मध्य रेल्वेच्या सोलापूर विभागातील जनसंपर्क विभागानं दिली आहे.
उन्हाळ्यामुळे सोलापूर शहरातील पिण्याच्या पाण्याचा उपसा कमी अधिक प्रमाणात होत असल्यानं विजापूर रोड भागातल्या विविध नगरात आजपासून चार दिवसाआड ऐवजी पाच दिवसाआड पाण्याचा पुरवठा करण्यात येणार आहे, अशी माहिती महापालिकेचे सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांनी दिली. सोलापूर शहरातील विजापूर नाका भागातील आदित्यनगर, नेहरू नगर, सैफुल परिसरातील पाण्याची टाकी अंतर्गत येणाऱ्या विविध नगर आणि सोसायट्यांमध्ये आजपासून चार दिवसाऐवजी पाच दिवसाआड पाणी पुरवठा केला जाणार असल्याची माहिती महानगरपालिकेच्या वतीनं देण्यात आली आहे. जागतिक रंगभूमी दिनाचं औचित्य साधून बालरंगभूमी परिषद सोलापूर जिल्हा शाखेच्या वतीनं नृत्य, नाट्य, गायन, अभिनय यामध्ये गुणवत्ता प्राप्त करणाऱ्या बालकलावंतांचा सन्मानपत्र आणि भेटवस्तू देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ नाट्य कलावंत प्राध्यापिका विद्या काळे, बालरंगभूमीच्या अध्यक्षा सीमा एलगुलवार यांच्यासह बालकलावंत, शिक्षक आणि पालक उपस्थित होते. मंगळवेढा इथंही दलित मित्र कदम गुरुजी महाविद्यालयात बालरंगभूमीच्या वतीनं बालकलावंतांच्या कलाविष्काराचं सादरीकरण करण्यात आलं. यावेळी डॉक्टर सुभाष कदम, तेजस्विनी कदम, बालाजी शिंदे, अशफाक काजी यांच्यासह बालकलाकार आणि पालक उपस्थित होते. सोलापूर आकाशवाणीवरून आज सकाळी आठ वाजून चाळीस मिनिटांनी प्रसारित होणाऱ्या गुड मॉर्निंग सोलापूर या कार्यक्रमात सोलापूर महापालिकेचे लोकाभिमुख प्रशासन याविषयी महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांची ज्येष्ठ पत्रकार प्रशांत जोशी यांनी घेतलेली मुलाखत आपण ऐकू शकाल. या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. महापालिका प्रशासनाकडून मिळकत कर संकलन विभागाच्या वतीनं सोलापूर शहरातील विविध दोन पेठांमधल्या पाच गाळे आणि एक गोडाऊन सील करण्याची कारवाई काल करण्यात आली. शहरातील पश्चिम मंगळवार पेठेतील एक गोडाऊन, एक दुकानगाळा आणि हॉलचे तीन गाळे सील करण्यात आले, तर गुरुवार पेठेतील एक गाळा सील करण्यात आला आहे. मिळकत कर संकलन विभागाचे अधीक्षक युवराज गाडेकर यांच्या माध्यमातून विविध पथकांकडून वसुली आणि कारवाईची मोहीम राबविण्यात आली आहे. सोलापूरसह राज्यातल्या काही भागात पावसाचं सावट कायम आहे. आजपासून पुढील तीन दिवस सोलापूर, धाराशिव, नांदेड, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यात पावसाचा प्रभाव राहणार असल्याचा अंदाज हवामान विभागानं दिला आहे. तर काही भागात ढगांच्या गडगडाटासह विजा चमकण्याची शक्यता असून हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान विभागानं दिली आहे. सोलापूरसह पश्चिम महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. हिंदू नववर्ष महोत्सव समितीच्या वतीनं गुढीपाडव्यानिमित्त रविवारी सोलापुरात बाळीवेस आणि होटगी रस्त्यावरील किल्लेदार मंगल कार्यालय अशा दोन ठिकाणाहून शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं आहे. बाळीवेस इथून रविवारी दुपारी साडेचार वाजता निघणाऱ्या या शोभायात्रेत सजीव देखावे, भारतमाता प्रतिमा, प्रयागराज, महाकुंभ, अयोध्या, मथुरा मंदिर या ठिकाणच्या चित्रफिती दाखवल्या जाणार आहेत. सायंकाळी शिवस्मारक सभागृहाच्या पटांगणावर याचा समारोप होईल. तर आसरा इथल्या किल्लेदार मंगल कार्यालयातून पासून निघणारी शोभायात्रा जुळे सोलापुरातील प्रमुख मार्गावरून निघून केईलीच्या शाळेच्या मैदानावर याचा समारोप होईल. या ठिकाणी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेडच्या सीएसआर फंडातून भारतीय कृत्रिम अंग निर्माण निगम मुंबई आणि नॅब जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्राच्या वतीनं सोलापूर जिल्ह्यातील पाचशे दिव्यांगांना बासष्ट लाख रुपये किमतीचे साहित्य, उपकरणं आणि शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलं. याप्रसंगी जिल्हा समाज कल्याण अधिकारी सुलोचना सोनवणे, इंडियन ऑइल कॉर्पोरेशनचे व्यवस्थापक श्रीयुत विकास, नॅबचे अध्यक्ष प्रकाश एलगुलवार, शशीभूषण एलगुलवार उपस्थित होते. आता क्रिकेट. इंडियन प्रीमियर लीगच्या अठराव्या हंगामात लखनौ सुपर जायंट्सनं आपला पहिला विजय नोंदवला. काल लखनौच्या संघानं सनरायझर्स हैदराबादला त्यांच्या घरच्या मैदानावर पाच गडी राखून पराभूत केलं, तर चौतीस धावात चार बळी घेणारा शार्दूल ठाकूर सामनावीर ठरला. हैदराबादनं नऊ गडी गमावून एकशे नव्वद धावा केल्या. ट्रेव्हिस हेडनं सत्तेचाळीस आणि अनिकेत वर्मानं छत्तीस धावा केल्या. लखनौनं सोळा षटकं आणि एक चेंडूत पाच गडी गमावून विजयाचं लक्ष्य गाठलं. आता तापमान. सोलापूरचं काल गुरुवारचं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल एकोणचाळीस पूर्णांक चार दशांश तर किमान पंचवीस पूर्णांक दोन दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. कोणताही कर आणि दरवाढ नसलेला अर्थसंकल्प सोलापूर महापालिकेच्या उपसमितीत मंजूर. सोलापूरसह राज्यातील पंधरा साखर कारखान्यांवर आरआरसीनुसार कारवाईचे आदेश. उन्हाळ्याची सुट्टी आणि प्रवाशांची गर्दी लक्षात घेऊन मध्य रेल्वेकडून विशेष उन्हाळी गाड्या धावणार. आणि आयपीएलच्या वीस षटकांच्या क्रिकेट सामन्यात लखनौचा हैदराबाद संघावर पाच गडी राखून विजय. आणि याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार.